झालं नेमकं?
नेमकी वाणी साहेब, आज पालकमंत्र्यांचा दौरा जुन्नर तालुक्यामध्ये होता. त्यांचा पक्षाचा ते जनसंवाद यात्रा हा कार्यक्रम चालू आहे, त्याबद्दल आमचा काही त्याला अजिबात विरोध नाही आहे. फक्त आमचा विरोध या गोष्टीला होता का निलायम गार्डन मंगल कार्यालयाला एक बोर्ड लावलेला आहे की जुन्नर पर्यटन तालुक्याचा आढावा आणि सादरीकरण करणार आहे तिथं. आमचा विरोध होता, पर्यटन तालुका हे सगळ्यांसाठी आहे ना, सगळ्यांचीच अस्मिता आहे ना ती. आमचा म्हणून तो कार्यक्रम शासकीय होता. रात्री ज्यावेळेस साहेबांनी मला बोलवलं, शेलार साहेब होते, बी डी ओ होते, तहसीलदार होते, त्यांनी मी बी डी ओला तहसील साहेब मला म्हटले तुम्ही त्यांचा पक्षाचा कार्यक्रम आहे, त्याला विरोध करू नका. म्हटलं अजिबात नाही साहेब, आमचा शेवटी आम्हाला पालकमंत्र्यांचा सन्मान ठेवणं हे आम्हाला काम, आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला अजिबात विरोध करत नाही. परंतु ज्यावेळेस बी डी ओ आणि तहसीलदार बोलले की हा शासकीय कार्यक्रम आहे, ते शासकीय अधिकाऱ्यांना सगळ्यांना बोलवलं, तिथं पर्यटनचाच विषय होणार आहे आणि पर्यटन संदर्भातली चर्चा होणार आहे आणि मी तिथंच काय ते सादरीकरण दाखवणार आहे. आमचं एवढंच म्हणणं होतं. आमचं म्हणणं नुसतं महायुतीला नका बोलू, तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना बोलवा, कोणाच्या मनात काय संकल्पना आहेत त्या मांडतील आणि येतील. आणि पालकमंत्र्यांनी सुद्धा त्याची दखल खरी घ्यायला पाहिजे होती आणि तालुक्यातल्या सर्वांना बोलून शेवटी हा तालुक्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे सर्वांसाठी,
तुम्ही सत्तेत एकत्र असताना असं शो,
हे त्यांना कळलं पाहिजे ना. आम्ही शो नाही केला, आम्ही निश्चित केला वेळोवेळी. या दे-, राज्याला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. आपण कायम पाहता, आम्ही आमचा अवमान सहन करतो, पण नेत्यांचा अवमान आम्ही सहन करून घेणार नाही. कायम पाहिलं का पालकमंत्र्याचा फोटो आणि फक्त आमदाराचा खाली फोटो, हा पिट्ट्या म्हणतो जसं काय मी चाललं, हाच मुख्यमंत्री आहे का काय हेच कळायला आता कळत नाही. आणि म्हणून कुठंतरी हे दाखवायचं की नेत्यांचाही कार्यकर्त्याचा अवमान, आमचा अवमान आम्ही सहन करू, पण नेत्यांचाही सुद्धा अवमान.
नेत्यांचा अवमान झाला असं तुम्ही एकीकडे म्हणता आणि दुसरीकडे तालुक्याच्या आमदारांना तुम्ही पिट्ट्या म्हणता.
हे बघा, पिट्ट्या म्हणता म्हणजे काय, तो कर्ज जर असं असेल तर काय म्हणायचं, त्याचं स्वागत केलं पाहिजे का? हा, आम्ही तालुक्याचे आमदार सन्माननीय आहे ना, मग त्यांनी सन्माननीय त्यांचा आम्ही नेहमी आदरच ठेवत होतो ना, आदरानेच त्या ठिकाणी वागत होतो.
तालुक्याचे आमदार आहेत ना,
पण ते जर पदोपदी अपमान करत असतील तर मग शेवटी काय बोलावं लागणार आहे?
पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलं होतं, काय नेमकं घडलं?
पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतलं, आम्हाला नेऊन बसवलं. ते म्हटले असं असं आहे आमच्या, त्यांनी त्यांचं काम केलं, त्यांना बंदोबस्त शेवटी कायदा सुव्यवस्था राखण्याचं त्यांचं काम होतं. ते रात्रीपासून आम्हाला विनंती करत होते, आम्ही त्यांना सांगत होतो. परंतु रात्री ज्यावेळेस मी बी डी ओला तहसीलदारांना सांगितलं की तुम्ही आमच्या वतीने तुम्ही बोला, तुम्ही जर सन्मानाने आम्हाला बोलवणार असेल मिटिंगला, तिथं चर्चेला तर आम्ही येऊ आणि त्याच्यानंतर निर्णय घेऊ. सकाळी बी डी ओने मला असा निरोप आणला की तालुक्याचे आमदार असे म्हटले की आम्ही एस पीशी आणि ॲडिशनल बी एस पीशी बोललोय, ते त्यांचा बंदोबस्त लावून ते त्यांचा बंदोबस्त चोख ठेवतील, हे उत्तर आहे. मग त्याला काय म्हटलं पाहिजे?
हे बीडीओनी जबाबदार व्यक्तीने सांगितले आम्हाला.
तुम्ही आमदारांशी बोलू शकत होते ना, तुमचा संपर्क नेहमी असतो.
आमदारांना, आमदार मोठे आहेत, तालुक्याचे नेते आहेत, आमचा संपर्क असतो, त्यांनी बोलला असतं तर काय त्यांना कमीपणा आला नसता.
पण महायुतीमध्ये समन्वय नाही असं दिसत.
समन्वय नाही. मला सांगा ना, मीटिंग तुम्ही पक्षाचा मेळावा होता का? वाणी साहेब तिथं होते तुम्ही, तिथं पक्षाचा मेळावा होता का? तिथं बोर्ड होता का पक्षाचा मेळावा कुठं? किंवा त्यांची जनसंवाद यात्रा चालली तिथं बोर्ड होता कुठं? तो शासकीय कार्यक्रम नव्हता का? ते सुनीलजी तटकरे म्हटले की आमचा पक्षाचा कार्यक्रम होता, किंवा ती रुपालीताई चाकणकर काहीतरी म्हटल्या, त्यांना आम्ही बोर्ड पाठवलं आणि डोळे उघडून बघा, आमचं भांडण फक्त पर्यटन या शब्दावर आहे, बाकी आमचं दुसरं काही भांडण नाही.
नाही, पोलिसांना पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलं, नंतर पुन्हा स्टँडवर आणून सोडलं, मग पुन्हा आक्रोश झाला.
आम्हाला आक्रोश झाला म्हणजे पोलिसांनीच आम्हाला स्टँडवर आणलं. आमचा तर स्टँडवर यायचा काही संबंध नव्हता, त्यांनी स्टँडवर आम्हाला म्हटले, हो त्यांच्या गाड्यांमध्ये आले दोन, ते आम्हाला म्हटले पोलीस स्टेशनला सोडतो, त्यांनी पोलीस स्टेशनला न सोडता आम्हाला स्टँडवर घेऊन आले.
मग तुम्ही पोलीस बंदोबस्तामध्ये स्टँडवर आले. अशा त्यांची तब्येत कशी आहे?
अशा टाईमचं आहे त्या दिवशी शेवटी माणसाला ते त्यांनी ते त्या ठिकाणी आक्रमकपणे घोषणा दिल्या, ते केलं. सकाळपासून त्यांनी काही घेतलं नव्हतं, त्याच्यामुळे त्यांचा बी पी थोडासा डाऊन झाला होता. आणि पोलीस ज्या पद्धतीने ट्रीटमेंट देत होते की आमची फसवणूक करत होते, आम्हाला तुम्हाला नारायणगाव पोलीस स्टेशन आम्हाला पुढं घेऊन चालले होते. जर पालकमंत्र्यांना एवढं त्याचं तर मग हे करत नसेल, आम्ही काही तिथं दंगल बिंगल अशा काही गोष्टी करू, आम्ही आमचा फक्त तिथं शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी करणार होतो. आता इथून पुढच्या काळामध्ये आम्ही ठीक आहे तुम्ही म्हटले, आज आम्ही एवढंच म्हणून राहिले, पण पुढच्या काळामध्ये भविष्य काळामध्ये अशा गोष्टी आम्ही खपून घेणार नाही.
पण नाना, तुम्ही राज्यामध्ये तुम्ही एकत्र सत्तेमध्ये असताना तुमच्यात समन्वय का नाही? विरोधकांचा हसू होत आहे.
हा, मग आता शेवटी त्यांनाच वाटतंय असं. मी मागाशी म्हटलं रा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी या, या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे होती. ठीक आहे, आमदारांना त्याचं रहस्य वाटलं नाही, एवढंच का निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ते पक्षाच्या नावाखाली असे चोरून चोरून मेळावे घेत असतील, चोरून चोरून मिटिंगा घेत असतील, ते कितपत आहे? हा छत्रपती शिवाजी महाराजांचा तालुका आहे. छत्रपती गनिमी काव्याने लढले, ते जनतेसाठी लढले, जनतेच्या हितासाठी लढले, हे स्वार्थासाठी लढतात गनिमी काव्याने आणि स्वार्थ साधण्याचं काम त्या ठिकाणी करतात. हे खपून घेतलं जाणार नाही. जरी आम्ही युतीमध्ये असलं तर वरिष्ठांना आता सांगतील, जर पदोपदी अवमान होत असेल, आमचा तर होतोयच, पण नेत्यांचा अपमान होतोय, तो आम्ही सहन करणार नाही.
तालुक्याच्या आमदारांकडनं काय अपेक्षा?
तालुक्याच्या आमदाराकडे अपेक्षा म्हणजे सन्मानाने आज पर्यटनची मिटिंग होती, सगळ्यांना बोलावलं पाहिजे होतं. महायुतीमध्ये बाकीच्यांना तर सोडा, महायुती म्हणून तर कमी कमी एकनाथ शिंदे गटाला, भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी नका बोलू, पण प्रमुख पाहुणे तर माझं तर म्हणणं होतं माझ्या आमदारांना त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे होतं. दोन्ही तिन्ही आमदार म्हणजे बाळासाहेब दांगटांना बोलवलं होतं, शरददादा सोनवणेंना बोलवलं होतं, नेत्यांना त्या ठिकाणी आमंत्रित करत, जिल्हा परिषद सदस्यांना त्या ठिकाणी आमंत्रित करत, नगरसेवकांना त्या ठिकाणी आमंत्रित करत होतं.
सगळ्या पक्षांच्या नेत्यांना बोलावलं.
सगळ्यांना मत होतं ना पर्यटन संदर्भात ज्याच्या ज्याच्या गावाचे त्यांना आहे. याला वाटतं मीच सगळं करतो आणि मीच केलं, खिशातल्या पैशाने हा करत नाही. हा पाणी योजनेच्या सगळ्या मिटिंगा घेतल्या, आठ आठ दिवसाला, चार चार दिवसाला घेतल्या. काय परिस्थिती आज पाणी योजनेची? लावतो आम्ही चौकशी, करतो चौकशी, कोणाचे ठेकेदार होते आणि कशा झाल्यात योजना, त्याची आता खरी माहिती घेतली पाहिजे. राजकारण करायचं नाही, त्या राजकारण आम्हाला जायचं नाही, पण आता त्यांनी वेळ आणली सरळ. आता ह्या ज्या चुकीच्या गोष्टी घातल्यात ह्या पाठीशी घातल्या जाणार नाहीत.
आशाताई बुचके हॉस्पिटलमध्ये आहेत, कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे येत आहेत. तुमचं कार्यकर्त्यांना काय आव्हान?
कार्यकर्त्यांना काय, कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं तिथंच मग ज्यावेळेस ताई कोसळल्या त्या ठिकाणी दंगल सुद्धा झाली आहे. जर कार्यकर्त्यांनी पोलिसांनी डिपार्टमेंटला आम्ही विनंती करत होतो तर तुम्ही आम्हाला जाऊ द्या, आम्हाला सोडा, आम्ही जर निषेध, पण त्यांनी नाही, कार्यकर्ते भावनिक झालेले. शेवटी ज्या नेत्या चोवीस तास सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी बारा वाजेपर्यंत जनतेच्या हिताचीच कामं, गोरगरीब जनतेच्याच कामांना उपयोगी येतात, त्यांच्यासाठी न्याय हक्कासाठी लढत असतात, अशा नेते मागे जनता शेवटी त्या भावनिक झालेली आहे. ते वाणी साहेब लोकांना कळल्यानंतर ताईंवर असणारं प्रेम आणि भावने प्रत्येक कार्यकर्त्याला असतं. खरं तर ताईंची तब्येत मगाशी मी डॉक्टरांशी बोललो, डॉक्टरांनी डॉक्टर कटे पण या ठिकाणी येऊन या ठिकाणी गेलेत. ताईंची तब्येत आता स्टेबल आहे, पण थोड्या वेळाने आम्हाला एम आर आय करायला सांगतात. मी कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करत आहे, ताईंची तब्येत आहे की आपण ताईंना जरा थोडासा आराम करू द्या आणि नंतर कार्यकर्त्यांनी थोडासा संयम करून शांत राहावं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.